सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदयी माझे. आणिक काही इच्छा आम्हा नाही चाड, तुझे नाम गोड पांडुरंगा. जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझ, आम्हासी सहज द्यावे आता. तुका म्हणे तुझ ऐसे दयाळ, धुंडिता सकळ नाही आम्हा. या संत वचनांप्रमाणे वारकरी भाविक भक्त गेल्या सात महिन्यांपासून दर्शनासाठी व्याकुळ झाले होते. ते आज पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या आराध्य दैवताचं दर्शन घेणार आहेत. राज्य सरकारच्या निर्णयानुसार विठ्ठल रुक्मिणी दर्शन खुलं झालंय. मात्र यासाठी ऑनलाईन नोंदणी आवश्यक करण्यात आली आहे. दिवसभरात एक हजार भाविकांना दर्शन मिळू शकणार आहे. मंदिर समितीनं दीपावली सणाच्या निमित्तानं आणि पाडव्याच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणीचा गाभारा केशरी आणि पिवळा झेंडू, आर्केट, गुलाब, कामिनी या फुलांनी आणि पानांनी आकर्षकरित्या सजवण्यात आले. यामुळे मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविक देवाच्या सानिध्यात मंत्रमुग्ध होऊन जातोय. भाविक मुखदर्शनासाठी सभा मंडप आणि सोळखांबी जवळ येताच मनमोहक फुलांच्या सजावटीने प्रसन्न होत असल्याचं पाहायला मिळते. मुखदर्शनासाठी एक तासाला शंभर भाविकांना सोडण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीकडून देण्यात आली आहे. SBN मराठीसाठी दिनेश खंडेलवाल, Pandhapur.